तर मित्रांनो विषय असा झाला की आमचा दादू आहे ना अं, जो ही कांडी आहे हे अं, म्हणजे हे आहे ना हे फुगा असतो ना जे लहान लेकरांना खूप आवड असते या गोष्टीची. हे फुगत होता. मी पण फुगून बघितला बरं पण माझ्याच्यानं पण फुगला नाही. आणि आता आमचा दादू हे फुगवत होता. फुगलं का दादू? हे बघा कसं फुगतंय. आणि मी पण ट्राय केलं बरं का सकाळ सकाळीच हे मला दिसली ती तर. आता दादूच्याने पण नाही फुगली माझ्याच्याने पण नाही फुगली. आता ते आपले ते दा- बाबाला सांग बाबाला फुगायला लावू आपण.
बाबा माझा फुगून नाही राहिला हा तुम्ही फुगून
तर आता अहो ही कांडी फुगून दाखवा मग ना अं, तुम्हाला माझ्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
हे कांडी फुगल्या?
हां.
कशी फुगली चालते फक्त फुगली पाहिजे.
हो. फुगेन का पण?
नाही फुगलेली. काय देशील? शंभर रुपये देशील? पाय बरं फक्त हे कांडी फुगाच लागते ना?
हो खरंच. हो. हम्म. ओ मा गोटुरुला खरंच काय?
तुझा बाई
पुरी पुरी.
पुरी फुगा लागते.
पूर्ण पूर्ण. कारण आता दा सकाळी दादूच्या आधी मी फुगून बघितली आणि दादून पण फुगून बघितली.
अरे बा अरे मा डायरेक्ट हे दुखायला लागलं. जाऊ दे.
म्हणून म्हटलं आता तुम्हाला सांग.
हे फक्त कांडीच फुगायची आहे ना?
हम्म.
दादू पंप वगैरे आपला.
अरे भाई साहब.
फक्त कांडीच फुगायची आहे ना? बर. काढ तू शंभर रुपये काढ पहिले.
बापरे मला तर वाटते आता माझे शंभर रुपये गेले.
शंभर रुपये देशील ना?
येस येस
कांडी पॅक व्हायच्या अगोदर शंभर रुपये द्यायला लागतील.
पॅक पुरी पॅक झाली पाहिजे पण हा.
दादू चल. हा पुरी पॅक घेतो. चल थांब. एकच मिनिट थांब हं. दादू एक मिनिट थांब.
किती टाईम अजून? Time start.
आता तू का टाइमचा लिमिटचं काही सांगलंच नव्हतं तू ना हा.
आता आता. पण आम्हाला एवढं माहीत नव्हतं तुम्हाला एवढं डोकं आहे.
घे रे भाऊ लवकर लवकर. दादू खान.
अरे नाही नाही असं नाही.
आरामात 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 आरामात. दादू आरामात. फुटली नाही पाहिजे.
नाही.
शंभर रुपये पाहिजे नाही तुले.
ओ बाई साहब.
बस. बस.
गेले शंभर रुपये.
हा. हे बा वाटलं तर आता याला गाठही मारून देतो. हे बाय.
झाले शंभर रुपये गेले.
तर मग चला मित्रांनो आपले शंभर रुपये गेले. मला माहीत नव्हतं की हे एवढं डोकं लावून काम करतील. जाऊ दे बुवा.
मग आता कांडी फुग्याचा विषय होता की नाही? ते तोंडाने धावा नव्हती चालली बारकी कांडी होती. पण मित्रांनो हे पा दाद्याला कांडी फुगून पाहिजे होती कांडी बी फुगून भेटली आणि शंभर रुपये भेटले. आहे की नाही? चलो.
कारण मी सकाळी पण बघितली फुगून माझ्यानं काही फुगली नाही तर साहेबांनाच म्हटलं की तुम्ही फुगून दाखवसाल तर तुम्हाला शंभर रुपये देईन. त्यांनी फुगवली.
अरे मोठी मोठी व्हिडिओ काढत काढत माया झाली. हो.
हा चालेल बाय. हे कांडी फुगली आणि चालते शंभर रुपये आता हे. हे बाय कांडीचा दिल बोलला काय फुटली नाही पाहिजे. की फुटलीच चालते आता?
नाही नाही.
हा हा. हे बा कांडीचा दिल. हाय?
हम्म.
हाय की नाही? सोडलीच चालते ना आता? की फोडलीच चालते?
काय मग दादू तू देतो का मी देऊ?
शंभर रुपये दादू.
चला भाऊ आपले शंभर रुपये गेले तर थोडी नाराजगी आहे मनात.
झाले भाऊ दादू ही कांडी आहे.
जा मी काकडी खातो आता.
धरा मग.
मला मजा वाटली होती म्हणलं शंभर रुपये भेटतात की नाही भेटत की चुना लावला जाते पण खरंच हे कांडी फुगली शंभर रुपये भेटू राहिले आपल्याला. एक कांडी फुगायच्या बदली शंभर रुपये. हे बा आपण टास्क गी जिंकलो. नाही हे चिटिंग आहे पाचशे रुपये चिल्लरच नाही माझं. हं? हे बा मोठी पाचशे रुपये घेऊन आली पाचशे नाही. शंभर दाखव शंभर ते पाचशे मा पाकिटा म्हणले देऊ राहिली तुले.
ओ तुमचं काय आणि माझं काय?
सारखंच आहे ना? बरं ठीक आहे मग. एवढं डेबिट मग तुझ्यावर शंभर रुपयाचं.
द्यायचा मतलब होता द्यायचे द्यायचे. तर.
वा हे असं कसं काय मग माझ्याच माझ्या ह्यातले मला देऊन द्यायचे. कुरू केलं. बोल ना बाळा. काय बोलतं? खरंच? दादू जा रे भाऊ तिथे काय म्हणते पाय. तर मित्रांनो असा काही विषय एक कांडी फुगायचे शंभर रुपये. तर मित्रांनो आपल्यासोबत खूप मोठा स्कॅम झाला. फुगा बी फुगून घेतला आणि आपलेच पैसे आपल्याला दिले. जाऊ द्या असो काही विषय नाही. जर तुम्हाला असे व्हिडिओ पाहायचे असेल नक्कीच फॉलो करा लाईक करा सबस्क्राईब करा. बाकी भेटू भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जुळले राहा आपल्या चॅनलसोबत.